Akkalkot मंदिर हे त्या ठिकाणी आहे जिथे स्वामी समर्थ महाराजांनी वास्तव्य केले आणि त्यांनी समाधी घेतली. ते भगवान दत्तात्रयांचे चौथे अवतार मानले जातात आणि त्यांची मूळ ओळख नरसिंह भांड अशी म्हणतात. मंदिर भूवटवृक्ष मंदिर म्हणून ओळखले जाते, कारण मंदिरात वृद्ध वटवृक्ष आहे ज्याखाली स्वामींनी समर्थ ध्यान आणि प्रवचन केले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा त्यांचं प्रसिद्ध वाक्य आहे. चैत्र शुद्ध द्वितीया प्रकट दिन, पुण्यतिथी, त्रयोदशी, गुरुपौर्णिमा, दत्त जयंती इत्यादी उत्सव मोठ्या भक्तांची उपस्थिती इत्यादी उत्सवामध्ये मोठ्या भक्तांची उपस्थिती असते. मंदिर समिती अन्नछत्रातर्फे रोज दुपारी व रात्री मोफत भोजन व निवास 228 खोल्यांचा व्यवस्था पुरवते. गोशाळा व रुग्णसेवा देखील आहे. साध्या पाषाण वाडपट्ट्यांच्या बांधकामात असलेले हे मंदिर सभामंडप आणि श्रावणीय समाधीश्री स्थान समाविष्ट करते. अक्कलकोट हे सोलापूरपासून सुमारे 38 किलोमीटर आणि पुणे विमानतळापासून साधारण 250 किलोमीटरवर आहे. जवळचे रेल्वे स्थानक अक्कलकोट रोड 11 किलोमीटर. 80 वर्षांपूर्वी पुणेकरांनी वारकऱ्यांचं स्वागत कसं केलं होतं, कधीच न पाहिलेले 10 फोटो एकदा आपण बघाच.